तर कोल्हापूरमधल्या ग्रामीण भागात मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं दिसतंय. कडक उन्हात देखील रांगा लावत नागरिकांनी मतदान करणं सुरू ठेवलं आहे. याच ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
कोल्हापूरचा सकाळी 9 वाजेपर्यंतची मतदानाची टक्केवारी बघितली तर ती 9% पोहोचलेली आहे. खरं तर कोल्हापूर जिल्हा हा राज्यामध्ये सर्वाधिक मतदान करणारा जिल्हा म्हणून एक वेगळी ओळख त्या जिल्ह्याची आहे आणि त्याचं कारण मी सांगतो, या अशा पद्धतीनं अनेक मतदान केंद्रावरती रांगा ज्या आहेत ते नागरिकांच्या लागल्याचं पाहायला मिळतात. आज दुपारचं 12 वाजलेले आहेत आणि खरं तर कडक उन्हाळा आहे. उन्हाचा तडाख्यामुळं पहिल्या 2 टप्प्यामध्ये मतदानाची टक्केवारी अनेक ठिकाणी घटली होती. मात्र कोल्हापूर जिल्हा त्याला अपवाद ठरताना पाहायला मिळतो, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रांगा लावून खरं तर नागरिक जे आहेत ते मतदान करतायत. सकाळपासूनच अशा पद्धतीची परिस्थिती या मतदारसंघामध्ये. काही नागरिक आहेत त्यांच्याशी देखील बातचीत करूया. काय वाटतंय, कशा पद्धतीचा हा सगळा प्रतिसाद आहे? आता दुपारचे 12 वाजले तरी देखील एवढी गर्दी या ठिकाणी, रांगा लावून अक्षरशः मतदान करतात.
फक्त आपल्या देशाची आर्थिक व्यवस्था आणि ह्याच्यासाठी मोदी साहेबांच्याकडे बघून आम्ही एवढी यंग ब्रिगेड आमच्या ह्याच्यासाठी मतदानासाठी आलेलो आहे. आणि आम्ही सकाळपासून 7 वाजल्यापासून आम्ही मतदान केंद्रावरती आपल्या आमच्या ह्याच्यामुळे आमच्या हुरे म्हणजे अंगात म्हणजे मोदी साहेबांच्याकडे बघूनच आम्ही हे मतदानासाठी हे करत आहे.
काय काय भावना आहेत आता मतदान करताना, काय विचार करून करणार?
या नरेंद्र मोदींचा हात बळकट करण्यासाठी आम्ही युवक सगळे इथं जमा आहोत.
खरं तर अनेक मी दृश्य सुरुवातीला दाखवतो. याच भागामध्ये खरं तर पन्हाळा तालुक्यातील वाघवे या गावातील हे मतदान केंद्र आहे आणि त्या मतदान केंद्रावरती दुपारचे 12 वाजल्यानंतरची ही परिस्थिती आहे. खरं तर सकाळपासूनच रांगा लावून अक्षरशः मतदान जे आहे ते होताना पाहायला मिळते. खरं तर देशात आणि राज्यात खरं तर 70% अधिक मतदान करणारा जिल्हा म्हणून या कोल्हापूरची ओळख आणि होत्या. अशाच पद्धतीचा प्रतिसाद जो आहे तो कोल्हापुरातल्या अनेक मतदारसंघामध्ये पाहायला मिळतोय. सकाळपासून 9 वाजेपर्यंतची आकडेवारी आली होती, ती 9% इतकं मतदान कोल्हापूरमध्ये झालं होतं. उन्हाचा तडाखा जो आहे तो मोठ्या प्रमाणात मागील अनेक लोकसभेच्या निवडणुकीच्या तुलनेत आहे. त्यामुळं विदर्भातील विशेषतः मतदानाची टक्केवारी जी आहे ती घटल्याचं पाहायला मिळालं होतं. जवळपास 45 ते 50% इतकंच मतदान जे आहे ते या दोन्ही टप्प्यांमधल्या निवडणुकीत झालेलं आहे. मात्र आता तिसरा महत्त्वपूर्ण टप्पा आहे, यामध्ये 11 लोकसभेच्या जागा आहेत आणि त्या ठिकाणी कोल्हापूर विशेषतः आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान होतं आणि सकाळपासून या दोन्ही मतदारसंघात मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते मतदान करताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Panhala, kolhapur.
तर शेखर पाटील यांनी पन्हाळ्याहून घेतलेला हा आढावा आपण बघितला. दुपारचे 12 वाजून गेलेले आहेत, 1 वाजण्याची वेळ आता जवळ आलेली आहे. 12 वाजून 47 मिनिटं झाली आहेत आणि तरी देखील या कडक उन्हात मतदार ग्रामीण भागात विशेषतः मतदान केंद्राबाहेर रांगा लावत असल्याचं चित्र आहे. कोल्हापूरमध्ये सर्वाधिक विक्रमी मतदान होतं अशा प्रकारचे रेकॉर्ड्स यापूर्वी देखील प्रस्थापित झालेले आहेत. हेच रेकॉर्ड यावेळी देखील कोल्हापूरकर कायम ठेवतात का हा प्रश्न आहे. सध्याचं चित्र बघून हे रेकॉर्ड कायम राहील असंच म्हणावं लागेल.